नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला कुठली कामं महत्त्वाची आहेत ते मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. का तर तुम्हाला सगळ्यांना आता हळूहळू सांगण्यात येईल की आपल्याला शासनाचे मोबाईल मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये ही कामं करणं खूप अनिवार्य आहेत आणि तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. कारण की आजची एकवीस तारीख आहे, त्याच्यामुळे आपण जर आपण हे काम केलेलं नसेल, जर आपलं अपूर्ण राहिलं असेल तर आपण लवकरात लवकर करू शकता. म्हणून अगदी पाच मिनिटाचा धावता व्हिडिओ असेल, पण तुम्हाला ती बेसिक कामं करावी लागणार आहेत आणि ती कामं करत असताना मला असं वाटतं की काही अडचण येणार नाही. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, सर्वप्रथम भगिनींनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जे तीन मॉड्यूल आहेत ते या तीन मॉड्यूलचा आधी सर्वप्रथम आपण जर वजन अपूर्ण असतील तर वजन टाकून घ्या. याच्यामध्ये आपल्याला वजन टाकणं हे अनिवार्यच आहे. त्याच्यानंतर गरोदर आणि स्तनदा यांचे जर वजनं तुम्ही गरोदर मातेचे घेतले असतील, एस बी घेतलं असेल तर ते देखील याच्यामध्ये नोंदवून घ्या. हे काम आपल्याला आज अजूनही जर अपूर्ण असेल तर तुम्ही करू शकता, त्याच्यामुळे टेन्शन नाही राहिलं असेल तर त्वरित ते तुम्ही पूर्ण करा. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हे झाल्यानंतर जर आपण पाहिलं तर इथं आपलं गृहभेटी मॉड्यूल आहे. गृहभेटी ह्या अपूर्ण ठेवू नका. जर नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल तर एकदम जरी दिल्या तरी चालतील, परंतु त्या करून घ्या. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत खूप महत्त्वाचा मुद्दा, तो म्हणजे आणखी. तर या आणखीच्या मॉड्यूलवर गेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की तिथे आपल्याला काय काय महत्त्वाचं आहे ते देखील समजून घ्या आणि ते आपल्याला करायचंच आहे. तर बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस पेज ओपन होतं तर सगळ्यात प्रथम तुमचा फोटो कॅप्चर होत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला आधी बघा इथं दिलेला आहे ऑप्शन अंगणवाडी केंद्राचे भौगोलिक स्थान अपडेट करा. हे तुम्हाला अंगणवाडी केंद्राच्या आत किंवा थोडं जवळ बाहेर जरी तुम्ही थांबून केलं तरी तुम्हाला ते लोकेशन अपडेट करून घ्यायचं आहे. हे जर तुमचं राहिलं असेल तर उद्या लगेच तुम्हाला ते उद्या तुम्हाला ते लगेच करून घ्यायचं आहे शाळेमध्ये. त्याच्यानंतर तुम्ही इथं पाहिलं की ए डब्ल्यू एस प्रोफाईल अद्ययावत करा, म्हणजे मदतनीस ताईची प्रोफाईल जर तुमची अद्ययावत करायची बाकी असेल, व्हेरिफिकेशन करायचं बाकी असेल तर ते मात्र तुम्ही त्वरित करा, कारण याच्यामुळे तुम्हाला मानधनला अडचण येऊ शकते. म्हणून भगिनींनो हे काम करून घ्या. मी व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार तुम्हाला रिपीट होत असेल, तुम्ही करत असाल, पण काही भगिनींचं राहत असेल त्याच्यासाठी माझा व्हिडिओ असतो आणि व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्हाला सगळ्या गोष्टी समजाव्यात एवढंच मला सांगायचं असतं. आणि त्याच्यानंतर नवीन अपडेटमध्ये गरोदरचे स्तनदा करणं, आता माझ्याकडे चालू उदाहरण नाही, म्हणजे माझ्याकडे डिलिव्हरी झालेली नाही, पण एवढ्या एक दोन दिवसामध्ये मी ते देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. पण आज जे बेसिक काम आहेत जे तुम्ही करू शकतात, जे तुमचं राहिलं असेल ते तुम्ही त्वरित करावं म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. तर बघा, आपल्याला मदतनीस ताईची प्रोफाईल अद्ययावत करायची. त्यानंतर इथे आपल्याला सेविका ताईची प्रोफाईल असते. बघा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, इथं आपलं नाव असतं आणि नावाजवळ आपल्याला प्रोफाईल अद्ययावत करायची असते. तर ती तुम्ही जर केली नसेल, आधार व्हेरिफिकेशन जर केलं नसेल तर त्वरित करा. कार्यालयाकडनं तुम्हाला वारंवार सांगण्यात येईल, ते माहिती तुम्हाला सांगू शकता, शंभर टक्के आपल्याला करायचंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही ते देखील लवकरात लवकर सेविका आणि मदतनीस दोघांची प्रोफाईल अपडेट करून घ्या. आणि मदतनीस ताईची प्रोफाईल ही सेविकेलाच करायची, त्याच्यामुळे तिचं मदतनीस ताईचं आधार समोर ठेवून तिचं देखील अगदी तंतोतंत माहिती भरून व्हेरिफिकेशन करून घ्या. आणि काहींच्या नावाचा बदल असेल तर तो देखील लगेच अपडेट करा, जन्मतारखेचा बदल असेल तो देखील अपडेट करा आणि त्याच्यानंतर तिथं ती माहिती भरून घ्या. तर हे देखील खूप महत्त्वाचं आहे. आता कुटुंब सर्वेक्षण हे चालूच मॉड्यूल आलेलं आहे, त्याच्यामुळे चालूच त्याची सक्ती आपल्यावर कोणी करणार नाही, ते तुम्ही थोडं हळू केलं तरी चालणार आहे, परंतु जे बेसिक काम आहे ते मात्र तुम्हाला करावी लागणार आहेत. तर त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे कार्यक्रम, तर सी बी कार्यक्रम आणि व्ही एच एन डी, तर हे देखील तुम्हाला तर हे देखील तुम्हाला करून घ्यायचे. जर तुम्ही आतला पण कार्यक्रम टाकला नसेल, बघा तुम्ही पाहू शकता आपल्याला हे देखील दोन कार्यक्रम व्ही एच एन डी आणि सी बी हे कार्यक्रम देखील नोंदवले नसतील तर त्वरित नोंदवून घ्या. म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते की भगिनींनो, जे काम आपल्याला करायचं आहे ते काम आपल्याला सुटणार नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला कदाचित भविष्यामध्ये आपल्या मानधनावर देखील परिणाम होऊ शकतो. हीच कामं बघितली जाणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर केलं नसतील तर करून घ्या. बघा अशा पद्धतीने बघा आता व्ही एच एन डी दे तुम्ही माझा पाहू शकता, माझा भरलेला आहे, असा आपला देखील असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही सी बीचे कार्यक्रम दोघंही बघू शकता. आता माझा देखील एक कार्यक्रम राहिलेला होता, मी तो आजच नोंदवला. अशा पद्धतीने जर तुमचा राहिलेला असेल तर तुम्ही देखील तो नोंदवून घ्या. तर आपल्यासाठी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये वजन वजन गृहभेटी, सी बी कार्यक्रम, व्ही एच एन डी आणि नो नवीन नोंदणी जी राहिली असेल ती, पण नोंदणीला अडचण येत आहे मला माहीत आहे, परंतु बेसिक कामं वजन उंची नोंदवणं, त्यानंतर टी एच आर गरोदर स्तनदा आणि सहा महिने तर तीन वर्षे लाभार्थी तीव्र कुपोषित असतील तर त्यांचा अतिरिक्त आहार, तर तो कुठला वयोगटात असो, सहा महिने तर तीन वर्ष असो का तीन ते सहा वर्ष वयोगट असो, तर ही सगळी कामं तुम्हाला जर तुमची राहिली असतील तर ती कामं तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. ही बेसिक कामं आहेत आणि ही कामं आपल्याला करावीच लागणार आहे, म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केला. पण डेली ट्रॅकर तुम्हाला रोज करायचं आहे, अंगणवाडी केंद्र पण दररोज ओपन करायचं आहे, सुट्टी सोडून डेली ट्रॅकर मात्र आपल्याला रोजचं रोजच करायचं आहे, ते आपल्याला नंतर करता येणार नाही, त्याच्यामुळे ते मी सांगत नाही, पण ते आपल्याला रोज करायचं आहे. आधी तुम्हाला लोकेशन सेट करायचं, लोकेशन सेट केलं नसेल तर ते सेट करून घ्या. आता आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून धावत्या स्वरूपामध्ये तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप ॲप्लिकेशनमध्ये जी दररोजची बेसिक कामं करायची आहेत किंवा जी आपण महिन्यामध्ये काही ठराविक कामं करतो ती राहिली असतील तर ती करण्यासाठी माझा आजचा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओपासून तुम्हाला फायदा होतो का, आणि जे चॅनलवर नवीन असतील ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझी येणारी पुढची व्हिडिओ ही लगेच दिसेल, म्हणून मी सबस्क्राईब करायला सांगत आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर मात्र नक्कीच लाईक करा आणि तुम्हाला फायदा होत असेल तर कमेंट मात्र जरूर करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच, धन्यवाद.